तिकडचे जे रहिवासी आहेत त्या बिल्डिंगमधले ते ज्या लिफ्टनी ये जा करतात त्याच लिफ्टमध्ये ही माझी गरीब वस्त्यांमधली मुलं ये जा करतात त्यांचा युनिफॉर्म धुतला गेला असेल की तरी माहिती नाही त्यांना त्यांच्या कपड्यांची लाच त्यांना त्याच्या पायातल्या वाहनांची लाज आणि त्यांनी ह्या टॉवरमधल्या अतिश्रीमंत लोकांबरोबर ये जा करायची किती बावरून जात असेल ते मुलं त्याला खेळायला क्रीडांगण नाही त्याला टॉयलेटमध्ये कमोड दिलं जातं जे सार्वजनिक शौचालयामध्ये जात आहे एरवी आपल्या वस्तीमध्ये त्या मुलाला कमोड दिलं जात आहे जिथे पाणीही नाही म्हणजे त्या मुलाला तुम्ही किती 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 संकोच वाटायला लावणार आहात त्याच्या आयुष्यामध्ये आणि जे त्याच्या व्यक्तिमत्वावरती दूरगामी परिणाम होणार आहेत आठ वर्षापर्यंत त्या मुलाची भावनिक मानसिक सगळीच वाढ होणार असते त्यावेळेला तुम्ही त्याची ही कुचंबणा करत आहात त्यावेळेला त्या मुलाच्या व्यक्तिमत्त्वामध्ये किंवा ते व्यक्तिमत्व जर सदोष राहिलं किंवा गुन्हेगारी प्रवृत्तीकडे गेलं त्याच्यामध्ये आत्तापासून बंडखोरी निर्माण झाली चीड निर्माण झाली जे थोडे उच्चवर्णीय आहेत किंवा उच्च, उच्च वर्गीय लोक आहेत त्यांच्याबद्दल तर त्याची जबाबदारी कोण घेणार नमस्कार जय भीम आज आमच्या नेहमीची आमची अशी तयारी असते मनाची की फक्त पंधराच लोक असतील तर आज तुम्ही खुर्च्या कमी पाडल्यात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार रविवारची आपली विश्रांती बाजूला ठेवून सुट्टीचा दिवस असताना सुद्धा तुम्ही इतक्या संख्येने आज इथे आले आहात खरं तर आज केंद्रातल्या आम्हा लोकांना ऐकायचंच होतं बोलायचं नव्हतं त्याच्यामुळे आमच्यातले खूप बोलू शकणारे जे लोक आहेत ते आज बोलत नाहीत आणि मी आणि दीपक पवार सरच आम्ही बोलणार आहोत असं ठर असं त्यांनी ठरवून आम्हाला सांगितलं आहे आमच्याकडे आम खरंच लोकशाही आहे आणि जहाल आणि मवाळ असे सारखे खुर्चीला खुर्ची लावून बसलेले असतात <laughs> त्याच्यामुळे तोही आमच्याकडे फार प्रश्न नसतो तर ह्या सगळ्या आज जे जे लोक आले होते शाळांचे प्रश्न सांगायला मला वाटतं एक भांडूपचे राहिलेले आहेत त्यांना पण त्यांच्या शाळेबद्दल सांगायचं होतं पण ते तुम्ही प्लीज मला निघून द्या दीपक सरांच्या भाषणाच्या आधी ते त्याचा त्यांच्या भाषणामध्ये ते सांगतील ती परिस्थिती बरेच लोक आहेत आज संस्थाचालक असे आहेत की ज्यांना बोलायचं होतं पण आपल्याकडे वेळ जी आहे त्याच्यामुळे आपण ज्या प्रातिनिधिक शाळा ज्या आधीपासून ठरवलेल्या होत्या त्या शाळांच्या आपण ऐकून घेतलं आणि सगळ्याच शाळांचे प्रश्न थोडे बहुत एक उन्नीस बीस त्याच पद्धतीचे प्रश्न आहेत त्याच्यामुळे फक्त ठिकाणं कुठली आहेत तेवढीच आपल्याला बघायची आहेत तोच नकाशा आता आपल्याला तयार करायचा आहे पूर्ण गेल्या वर्षभरामध्ये आम्ही जेव्हा जेव्हा आवाहन केलं तेव्हा तेव्हा त्याला उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे त्याच्यामुळे मी आणि दीपक सर नेहमी असं म्हणतो की ही स्त्रीभाषा धोरणाची सक्ती करण्याचा जो एक निर्णय झाला होता ती कदाचित इष्टापत्तीच आहे की त्याच्यामुळे मराठी माणूस जरा खडबडून जागा झालाय आणि त्याला कळलंय की बहुतेक भाषेवरतीच हा वरवंडा येणार आहे त्याच्यामुळे आपल्याला आता तरी काहीतरी करण्याची गरज आहे तर त्या दृष्टिकोनातून जे आम्ही धरणं आंदोलन जे पुकारलेलं होतं त्याला भरपूर लोकांनी प्रतिसाद दिला होता आणि त्यावेळेलाही असंच झालं होतं की आम्ही म्हटलं तर पन्नास माणसं आली तरी पुष्कळ पण पाचशे लोकांच्या वरती लोक तिथे आले होते आणि आता खरंच असं झालेलं आहे की हे जोपर्यंत जनआंदोलन होत नाही तोपर्यंत आपली दाद कुणी घेणार नाही आहे आता जसं नाशिकच्या शाळेबद्दल तुम्ही सांगितलं की तुम्ही अशा पद्धतीची तयारी दाखवलीत तुम्ही ए के फॉर्टी सेवन घेऊन या तरी पण आम्ही इथून हळणार नाही आणि मग त्यानंतर दादा भुसेंना कदाचित ऐकू आलं आम्ही बरीच पत्र हो आहे आणि आम्ही बरेचदा काय काय म्हणतोय तर ते त्यांना ऐकू येत नाही आता आम्हाला आयडिया कळलेली आहे आता आता आम्ही हे करू कारण आमचा अनुभव हो असा आहे की आम्ही खूप शिक्षण मंत्र्यांचे आतापर्यंत म्हणजे वर्षा गायकवाड झाल्या दीपक केसरकर झाले आणि आत्ताचे दादा भुसे झाले तर हे जे तिघे त्यांचं नाव दादा भुसे का दादाजी भुसेजी भुसे बर बरं ठीक आहे त्यांना दादा, दादा तर <laughs> हे जे तिघे जण आहेत त्यांनी हिंग लावून कधी आम्हाला विचारलेलं नाही <laughs> वर्षा एकदा एक आम्हाला त्यांच्या घरात परवानगी दिली होती कारण त्यावेळेला पण मला असं वाटलं होतं की नाही वर्षा ते आपल्यातल्या आहेत त्या नक्की आपलं ऐकून घेतील त्यांना समाजाची धारावीमधून आलेल्या आहेत त्याच्यामुळे त्यांना कळकळ असावी पण मला असं वाटतं की ते ना ती एकदा पायरी ओलाळून हो गेलं हो की सगळा संपर्क सुटतोच त्यांचा संपर्क आणि संबंध दोन्ही आणि मग ते सगळे जण एकाच चेहऱ्याचे आणि एकाच रंगाचे होतात त्याच्यामुळे त्यांनी सुद्धा आमचा प्रश्न ऐकून घेतला नाही त्यांना त्याची काही जाणीव नव्हती त्यांना ते समजूनही घ्यायची गरज वाटली नाही आणि त्यांनी कुठल्या तरी एका वेगळ्याच कमिटीवरती तुम्ही याल का माझ्याबरोबर वगैरे असं काहीतरी माझ्याशी त्या बोलल्या आणि आमच्या प्रश्नाचं परत तिथे काहीही झालं नाही हा फापट पसारा तुम्हाला वाटेल पण मला हे सांगणं आवश्यक वाटतं की आम्हाला सरकार दरबारी ऐकून घेण्यात येत नाही आम्ही ह्या प्रश्नाबद्दल कितीही तळमळीने काम केलं तरी कारण त्यांचा अजेंडा एक ठरलेला आहे आणि त्यांनी खरंच आम्हाला ठरवलेलं आहे की आम्ही बहुतेक शहरी नक्षल आहोत किंवा आंदोलनजीवी आहोत पवार सरांना बहुतेक पुरेसा पगार त्याच्यापेक्षा जास्तच त्यांना पगार मिळतो त्यांना काही ते हेड ऑफ द डिपार्टमेंट झाले तेव्हा त्याच्यामुळे त्यांना काही लेक्चर बिक्चर द्यायला द्यायची गरज लागत नाही त्याच्यामुळे त्यांच्याकडे काम नाही माझ्याबद्दल तर लोकांनी ठरवणंच टाकलेलं आहे की ह्या काळ्याबाईला कामं मिळत नाहीत नाटका सिनेमामध्ये तिचा वेळ जात नाही घरी त्याच्यामुळे कदाचित ही उठाठेव करत बसलेली असते तर असं आमच्याबद्दल समज असल्यामुळे आता आम्हाला असं वाटतंय की तुम्ही लोकच आमच्या साथीला आलात तर कदाचित काहीतरी होऊ शकतं प्रणाली राऊतांच्या शाळेच्या प्रश्नामुळे आम्ही खरं तर ह्या सगळ्या कामाशी जोडलं गेलो आणि त्याच्यानंतर म्हणजे असं आपण काहीतरी एक पापुद्रा निघाला आहे प्लास्टरचा असं वाटायला म्हणून आपण ते तिकडचं कर सरसं करायला जातो तसा दल है, है आसा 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 तर तिथे मागे भगदाळच असतं तसं आहे तर ही खोल दलदल आहे खूप जितकं आत उतरू तितकं भीषण चित्र आहे आणि हे असं असताना जसं प्रणाली राऊत त्यांच्या भाषणामध्ये म्हणाल्या की आपल्याला जर असं वाटत असेल की आपली लेकरंबाळं तर आता कॉलेजमध्ये गेली किंवा पोद्दार शाळेत शिकायला गेली एक लाख रुपये भरून तर आता आपल्याला महानगरपालिकेच्या शाळांशी आपला काय संबंध आहे तर समाज म्हणून आपला संबंध आहे आपली जबाबदारी आहे आणि जर आपण संविधानक मार्गाने चालणारे लोक असू तर आपल्या सगळ्यांना हे बंधनकारक आहे आपण प्रथमतः आणि अंतिमतः भारतीय आहोत त्याच्यामुळे प्रत्येक भारतीय माणसाचं कल्याण हा आपला पर्सनल इशू असला पाहिजे हा आपला वैयक्तिक बाब असली पाहिजे ही आणि त्याच्यामुळे फक्त मी सुखात राहून चालणार नाही तर माझा शेजारी सुद्धा सुखात राहतो की नाही हे बघण्याची आपल्याला गरज आहे नाहीतर मग ताशेरे ओढायचे नाहीत तक्रार करायची नाही जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला एक निकोप समाज पाहिजे तर तो, तो समाज निकोप होण्यासाठी ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या आपल्याला भूमिका घेतल्याशिवाय त्याच्यासाठी उभं राहिल्याशिवाय तो समाज निकोप होणार नाही त्याच्यामुळे ह्या कामाशी तुम्ही सगळ्यांनी जोडून घ्या अशी मी विनंती करते माझी ओळख नेहमी मराठी शाळांच्या सदिच्छा दूत अशी करून दिली जाते मी तुम्हा सर्वांना विनंती करते की आज ह्या सभागृहातून बाहेर जाताना ती जबाबदारी आणि ते विरुद्ध तुम्ही माझ्याकडून घेऊन टाका मी ते मोठ्या आनंदाने तुम्हाला द्यायला तयार आहे इथून जाताना तुम्ही सगळेच जण मराठी शाळांचे मराठी समाज असे हल्ली जातीला समाज म्हणायचं एक नवीन फाड निघालेलं आहे पण मला असं वाटतं मराठी हा खरंच समाज आहे महाराष्ट्र हा खराच धर्म आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा पंथ वाढत राहू देत आणि तुम्ही त्याचे सदिच्छा दूत व्हा मराठी शाळांचं जेव्हा त्या बंद करतात महानगरपालिकेच्या शाळा आणि तिकडच्या विद्यार्थ्यांचं समायोजन दुसऱ्या शाळांमध्ये केलं जातं असं नेहमी अधिकारी आमच्या तोंडावरती फेकतात उत्तर पण मी तुम्हाला सांगते मी आत्ता बघितलेली परिस्थिती माझ्या घरी संगीता नावाची एक मदतनीस आहे तिचा मुलगा कारण ती गेली चौदा वर्ष माझ्याकडे तिचं लग्न ठरल्यापासून तिथला ती पोटूशी राहिली तेव्हापासून मी तिच्या कानात सारखं गर्भसंस्कार देत होते की पोराला मराठीतच घालायचं आहे <laughs> आणि मुलगा होईल किंवा मुलगी पण मुलाला मराठी शाळेतच घालायचं त्यानुसार तिने पार्ले टिळक या शाळेमध्ये स्वतःच्या मुलाला घातलंय आता पटसंख्या कमी झाली म्हणून तुकड्या कमी होतात आणि त्या तुकड्या कमी झाल्यामुळे आमचा साईराज जो आहे तो वेगळ्या तुकडीत बसायला लागलाय कारण त्याचा जो वर्ग होता त्याच्यातली पाच पाच मुलं त्यांनी दुसऱ्या तुकड्यांमध्ये बसवले तो ह्या वर्षी गॅदरिंगमध्ये भाग घ्यायला तयार नाहीये कारण त्याचं म्हणणं असं आहे की इकडे मला मित्र मिळत नाही आहेत ते मला सारखे बाहेरच्या वर्गातला मुलगा म्हणून माझ्याशी वाईट वागतायत तर आता हे एकच शाळा म्हणजे सेम शाळा आहे तीच संस्था तीच शाळा तीच इमारत फक्त त्याची तुकडी बदलली म्हणून त्याला जर ती मुलं त्याला आपलं मानत नसतील तर तुम्ही मला सांगा माही मधली मुलं वडाळ्याला जाणार वरळीला जाणार किंवा सायदला जाणार तिकडची मुलं त्यांना आपलं म्हणतील ह्या मुलांना वाता मुला ते वातावरण आपलं वाटेल म्हणजे ह्या सगळ्यामध्ये कुठेही मुलांच्या मनाचा विचार होतोय असं दिसत नाही आत्तासुद्धा सुद्धा कापड बाजारमधली जी शाळा आहे तिथे अकरा शाळांमध्ये ती मुलं जात आहेत तिकडचे जे रहिवासी आहेत त्या बिल्डिंगमधले ते ज्या लिफ्टनी ये जा लिफ्ट करतात त्याच लिफ्टमध्ये ही माझी गरीब वस्त्यांमधली मुलं ये जा करतात त्यांचा युनिफॉर्म धुतला गेला असेल की नाही माहिती नाही त्यांना त्यांच्या कपड्यांची लाज त्यांना त्यांच्या पायातल्या वाहनांची लाज आणि त्यांनी ह्या टॉवरमधल्या अतिश्रीमंत लोकांबरोबर ये जा करायची किती बावरून जात असेल ते मूल त्याला खेळायला क्रीडांकण नाही त्याला टॉयलेटमध्ये कमोड दिलं जातं जे सार्वजनिक शौचालयामध्ये जात आहे एरवी आपल्या वस्तीमध्ये त्या मुलाला कमोड दिलं आहे जिथे पाणीही नाही म्हणजे त्या मुलाला तुम्ही किती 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 संकोच वाटायला लावणार आहात त्याच्या आयुष्यामध्ये आणि जे त्याच्या व्यक्तिमत्वावरती दूरगामी परिणाम होणार आहेत आठ वर्षापर्यंत त्या मुलाची भावनिक मानसिक सगळीच वाढ होणार असते त्यावेळेला तुम्ही त्याची ही कुचंबळा करत आहात त्यावेळेला त्या, त्या, त्या मुलाच्या व्यक्तिमत्वामध्ये किंवा ते व्यक्तिमत्व जर सदोष राहिलं किंवा गुन्हेगारी प्रवृत्तीकडे गेलं त्याच्यामध्ये आत्तापासून बंडखोरी निर्माण झाली चीड निर्माण झाली जे थोडे उच्च वर्णीय आहेत किंवा उच्च वर्गीय लोक आहेत त्यांच्याबद्दल तर त्याची जबाबदारी कोण घेणार बाकीचे जे निर्णय घेतले जात आहेत शाळा सी बी एसई केल्या मुंबई पब्लिक स्कूल करून त्या शाळा इंग्रजी केल्या खरंच त्याची गरज होती का ही पालकांची मागणी होती का आणि त्या शाळा तशा केल्यानंतर कुठल्या पद्धतीचा विकास झालेला आहे ह्याच्याबद्दल कुठलं सर्वेक्षण झालं आहे का ह्या गोष्टी आपण मला वाटतंय एकत्र एक होऊन विचारायला हव्यात शाळांची ऑडिट्स कुठल्या पद्धतीने होतात महानगरपालिकेच्या शाळा आणि खाजगी शाळा ज्या मराठी शाळा असतील त्यांची ऑडिट्स त्याच सुमारास होतात का आणि त्यांच्यामधून जे काही रिझल्ट येतात जे काही निकाल लागतात ते पब्लिक डोमेनमध्ये का नसतात पालकांना शाळा बंद करण्यासाठी किंवा त्याची डागडुजी करण्यासाठी कुठल्याही गोष्टीसाठी जेव्हा पैसे लागतात तुम्ही पटकन पालकांना बोलवता फी जर भरलेली नसेल कुठल्या मुलांनी जी काही तुटपुंजी असेल ती नसेल तर वर्गात त्याला उभं करून सगळ्यांच्या समोर त्याचा <laughs> अपमान करता ह्या गोष्टी जर होत असतील तर शाळा बंद होणार आहेत ह्यासारख्या गोष्टी पालकांना विश्वासात न घेता का केल्या जातात हे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न घेऊन आपण हे प्रश्न त्यांना विचारले पाहिजेत आणि मला असं वाटतं की ज्या वेळेला संख्या दिसते म्हणजे जसं पर्यावरणाबद्दल सगळ्यांना सध्या काळजी वाटते झाड वृक्ष तोडवणार म्हणून ती पर्यावरणाबद्दल जशी आपल्याला काळजी वाटते तसंच एक पर्यावरण हे सांस्कृतिक पर्यावरण पण पन असतं आणि तसंच एक पर्यावरण हे शैक्षणिक सुद्धा असतं आणि शैक्षणिक पर्यावरण आणि सांस्कृतिक पर्यावरण ह्यांचं खूप घनिष्ठ नातं आहे त्याच्यामुळे जोपर्यंत आपण शैक्षणिक पर्यावरण चांगलं करत नाही तोपर्यंत आपलं सांस्कृतिक पर्यावरण हे उत्तम होणार नाही असं मला वाटतं आणि त्याच्यासाठी म्हणून आत्ता येताच्या काळामध्ये तुम्ही सगळेजण बरोबर असताना तुम्ही प्रत्येकजण तुमच्याबरोबर किमान पन्नास लोक घेऊन याल इतकी तुमची पात्रता निश्चित आहे हे माहिती असल्यामुळे पुढच्या आंदोलनाची काय दिशा असेल आणि काय पद्धतीने आपण ते करूयात ह्याच्याबद्दल पवार सर आत्ता बोलतीलच तुमच्यासमोर त्याच्यातला एक जो पर्याय खरं मी बोलण्याची आवश्यकता नाही ते त्यांनीच बोलावं असं मला वाटतं पण फक्त एका गोष्टीबद्दल मला असं वाटतं की मागच्या वेळेला आम्ही पहिल्यांदा जी आरची प्रतिकात्मक आपण होळी केली आणि त्याच्यानंतर आपलं धरणं आंदोलन झालं आणि मध्ये एक त्यांचं दोन भावांच्या भेटीचा एक सोहळा झाला तर त्यांच्या सोहळ्याला आम्ही जातो आमच्या कुठल्याही कार्यक्रमाला ते फारसे फिरकत याची नोंद सगळ्यांनी <laughs> आम्हाला आमंत्रण नसताना पर्सनल वैयक्तिकरित्या फक्त जाहीर आवाहनावरती आम्ही पावसात भिजत आम्ही जण गेलो होतो मी आनंद भंडारे आणि पवार सर पण इथे आम्ही पर्सनली जाऊन आणि फोन्स करून सुद्धा मला वाटतं एक काँग्रेस धनंजय शिंदे सोडल्यास कुठल्याही पक्षात कडून कुणी ते आलेलं नाही संभादादा विजयादेव चव्हाण हे सगळेजणं जाहीर आवाहन वाचून आणि आम्ही केलेल्या छोट्याशा फोनवरती आलेल्या आहेत दीपक राजाध्यक्ष आहेत रसिक राणे आहेत मनीषा पवार आणि मिलिंद जोशी आहेत असे काही लोक आहेत माझ्या क्षेत्रातले लोक फार काळजी घेतात त्यांना असं वाटतं की ते इथे आले तर फारच जास्त गर्दी होईल म्हणून माझ्या क्षेत्रातले लोकसुद्धा अजिबात त्या काळजीत इथे येत आहेत ते फिरतच नाही तिकडे त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार आमचा स्वप्नील नावाचा आमचा लेखक पण आज इथे आलेला आहे त्याच्यामुळे नवीन लोकांकडूनच मला ज्या काही आहेत त्या थोड्याशा आशा अजूनही आहेत सगळ्या लोकांनी आज ज्यांनी इथे येऊन अत्यंत मोकळेपणाने प्रश्न मांडले त्यांचे मी खूप खूप आभार मानते इलिया सरांनी तर आज म्हणजे खूपच देणं दिलेलं आहे कारण हिंमत असेल तर मुंबऱ्यामध्ये जबरदस्ती करून दाखवा मराठी बोलायची असं काही राजकीय कार्यकर्ते किंवा कार्यकर्तीय नेते जे काय म्हणायचं त्यांना त्यांनी असं म्हटलं होतं तर मुंबऱ्यातली माझी किती लेकरं मराठी शाळेमध्ये शिकतात त्याची आकडेवारी आता माझ्याकडे आहे त्याच्यामुळे ते उत्तर आम्हाला आता त्यांना देता येईल त्याच्यामुळे ही ह्या परिषदेचं जर काही कुणाला काय मिळालं ते, ते मला माहिती नाही मला खूप गोष्टी ह्या परिषदेमधून मिळालेल्या आहेत तुम्ही सगळे जर अशीच साथ देत जाल आणि तुम्हाला माझी शपथ आहे पुढच्या वेळेला जर आम्ही आंदोलन पुकारलं आणि तुम्ही, तुम्ही, तुम्ही प्रत्येकाने जर दहा लोक नाही आणलेत ना तुम्ही गोगे आता ती इच्छा करून तुम्ही आणायचं नाही असं जर केलं तर तुम्हाला दीपक पवार बघून घेतील मी मवा आहे ते जहाल आहे त्याच्यामुळे तुम्ही घाबरा आणि आंदोलनाला नेहमी सारखी साथ द्या अंगणवाडीचा एक मुद्दा बोलायचा आहे छोटासा तेवढा बोलते सांगितला आहे माझं म्हणणं हेच आहे की मराठी शाळांकडे मुलं का जात नाहीत याचं कारण असं आहे की मराठी बालवाड्या खूप कमी होत आहेत आमच्या छायागाडे मागे बसलेल्या आहेत त्या निवृत्त मुख्याध्यापिका आहेत पार्लेटिळ शाळेच्या आणि त्या मला वाटते कधीच निवृत्त होणार नाही आहेत त्यांना कुणी होऊ देणार नाही आहे त्या स्वतःच्या बळावरती दोन पोरं घेऊन त्यांनी बालवाडी सुरू केली आज तिथे वीस एक मुलं शिकत आहेत आणि ती मुलं जी शिकतात आमच्याकडे ती मराठी माध्यमाच्याच शाळांमध्ये जात आहेत पण अंगणवाड्या ज्या आहेत हे एक खूप मोठं मला असं वाटतं केंद्र आहे की जिथे आई वडील आपल्या मुलांना अगदी निर्धास्तपणे सोडत असतात आणि ह्या अंगणवाड्या आपण टॅप करायला पाहिजेत त्याच्यामुळे अंगणवाडीचं तुम्ही काम करता तुम्ही तुमच्या सभासदांना सांगा की ज्या ज्या भागामध्ये त्याच्या जी जी निमशहरी ठिकाणं आहेत तिकडे जर एक दहा दहा बारा बारा अंगणवाड्याचे पालक जर एकत्र येणार असतील तर आमच्यापैकी कार्यकर्ते तिकडे जाऊन त्यांना मराठी शाळांमध्ये मुलांना घालण्यासाठीचं आवाहन करतील त्याच्यामुळे येत्या काही दिवसांमध्ये निदर्शनं किंवा काय हे करायचं ते आंदोलन उभं करायचं हे काम आपलं जेव्हा चालू आहे कारण एक वाक्य मी परत परत सांगत असते पाटकरांचं की एकीकडे एक संघर्ष चालू असताना दुसरीकडून रचनात्मक काहीतरी आपल्या हातून घडलं पाहिजे तर ते रचनात्मक काम करण्यासाठी म्हणून आपण अंगणवाड्यांना एकत्र आणणं आणि त्या पद्धतीचं काम करणं हे आपण निश्चित करू आता सुद्धा ज्या ज्या शाळांच्या समस्या आपल्या समोर मांडल्या गेल्या आहेत त्या त्या शाळांच्या इथे जर कुठल्या पालकसभा किंवा ज्याला आपण असं म्हणू पब्लिक गॅदरिंग सारखं जर आपल्याला काही करता आलं हळदी गुंकवाला मी जात नाही त्याच्यामुळे हळदी कुंकवाचा कार्यक्रम कोणी ठेवू नका तो माझा वैयक्तिक प्रश्न आहे पण मी जात नाही हळदी कुंकवाला स्नेह संमेलन करा त्याला मी नक्की येईन तर अशा पद्धतीचं तुमच्या तुमच्या पातळीवरती जर तुम्हाला काही करता येत असेल लोकांना एकत्र करता येत असेल तर मराठी अभ्यास केंद्राचे लोक नक्की तुमच्यापर्यंत पोहोचून त्या लोकांना त्या लोकांशी बोलण्याचा निश्चित प्रयत्न करेल ही मी माझ्याकडून मी बांधील की मानते आणि ती मी नक्की पाळीन येत्या काळामध्ये बाकी तुम्ही सगळ्यांनी इथे आल्याबद्दल तुमचे मनापासून आभार असं असलं की बरं वाटतं असं वाटतं की आपण कुठलं तरी कुठलं तरी बरं काम हाती घेतलेलं आहे ज्याला अशा पद्धतीचा जनाधार आहे सोबत राहू सोबत लढू सोबत जिंकू आ, नमस्कार जय मराठी जय भीम जय हिंद